राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. सकाळ सकाळी, सकाळी तर नाही बोलू शकत, वेळ भरपूर झालाय, परंतु साताऱ्यातनं बातमी आलेली जबरदस्त, खतरनाक आणि नाही का असं वेगळंच काहीतरी बातमी आहे. साताऱ्यातलं जे भारतीय जनता पार्टीचे आणि महाराजांचं जे एक समीकरण पाठीमागच्या राजकारणामध्ये घडलं होतं, पण ते राजकारणाचं समीकरण ह्या वेळेला तुटतंय की काय अशी शंका यायला लागली. कारण त्याचं कारण असं आहे की साताऱ्यातले दोन, आपल्या महाराष्ट्रातल्या दोन निवडणुकांच्या याद्या म्हणजे खासदारकीच्या याद्या जाहीर झाल्यानंतर देशातल्या, त्यातल्या महाराष्ट्रातल्या जवळजवळ 20 ते 22 खासदारांची नावं जाहीर डिक्लेअर झाली, परंतु दोन्ही याद्यांमध्ये साताऱ्याचे राजे छत्रपती उदयनराजे महाराज यांचं नाव अजिबात नाही आहे आणि त्याच्यामुळे त्यांचे कार्यकर्ते अचानक आणि भयानक पद्धतीनं पेटलेले आहेत. त्यांच्यातल्या एका कार्यकर्त्याचं असं म्हणणं आहे की बाबा माझं नाही, त्यांचं मी सांगतो तुम्हाला, त्यांच्यातल्या एका कार्यकर्त्याचं असं म्हणणं आहे की औरंगजेबानं छत्रपती शिवरायांचा एवढा कधी अपमान केला नसेल जेवढा अपमान भाजपनी महाराजांचा केलेला आहे. आणि खरोखर ही गोष्ट खूप गंभीर गोष्ट आहे, कारण महाराज सध्या भाजपमध्येच आहेत. साताऱ्यामध्ये भाजपला खूप मोठी आशा अपेक्षा आहे आणि दोन याद्या निघाल्या तरी पण महाराजांचं नाव का टाकलं नाही, की महाराजांच्याबद्दल काय भाजपला शंका येते का, डाऊट येतोय का, आणि महाराजांच्या बदल्यात ते दुसऱ्या एखाद्या नावाची चर्चा किंवा विचार करतायत का? तर तुमचं मत मला कमेंट करून सांगा की साताऱ्यातली जागा नक्की गादीचीच आहे, म्हणजे छत्रपती उदयनराजे महाराजांचीच आहे की साताऱ्याच्या जागेवरती आता सध्या जरी श्रीनिवास पाटील असतील राष्ट्रवादीकडून, तर आत्ता येणाऱ्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीची जागा आणि हक्काची जागा नक्की साताऱ्याचे महाराज उदयनराजे भोसले यांची आहे की अजून कोण तिथला दावेदार असू शकतो, तर कमेंट करून मला नक्की सांगा. परंतु ही गोष्ट खूप गंभीर आहे की औरंगजेबानं देखील छत्रपती शिवरायांचा कधी एवढा अपमान केला नसेल जेवढा अपमान भाजपने उदयनराजे भोसले यांचा केला आहे. म्हणजे खूप गंभीर, म्हणजे औरंगजेबाशी तुलना ही भारतीय जनता पार्टीसोबत केलेली आहे, म्हणजे भयानक गोष्ट आहे. तुमचं मत मला कमेंट करून सांगा नक्की काय आहे ते, आणि साताऱ्यातली जागा नक्की कोणाच्या हक्काची आहे. जय शिवराय, जय मल्हार.